हाय एव्हरीवन, नवरात्रीच्या 9 दिवसांच्या दुसऱ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा रंग आहे लाल. आज मी माझ्या ताईकडे नांदेडला होते. सकाळी लवकर तयार होऊन लाल रंगाची साडी घालून निघाले भवानी देवीला जायला. मंदिरला पोहोचले. बाहेर गार्डनमध्ये खूप छान फुलांची झाडे होती. मी थोडी फुले देवीसाठी तोडली. फुले आणि ओटीचे ताट घेऊन मंदिरमध्ये गेले. मंदिरमध्ये गेले तर तिथे महाराज देवीची पूजा करीत होते. त्यांची पूजा होईपर्यंत मला तिथे थांबावं लागलं. महाराजांची पूजा झाल्यानंतर मी पूजा केली, देवीची ओटी भरली आणि सर्वांसोबत आरती केली. प्रसाद घेऊन बाजूला असलेल्या महादेवाच्या मंदिरमध्ये गेले, पूजा केली व दर्शन घेतले. दर्शन घेऊन परत यायला निघाले. खूप छान वाटत होते. सकाळी सकाळी निसर्गरम्य वातावरणामध्ये देवीचे आणि महादेवाचे दर्शन सोबतच झाले. आजचे हे देवीचे मंदिर कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? ज्यांना माहीत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर उद्या भेटूया नवरात्रीच्या तिसऱ्या मिनी व्लॉगमध्ये. Stay tune, bye.